आपल्याला मित्राचा फोन आल्यामुळं आपल्याला गावाला जायचे. चला गावाला, हे रस्ते बदलून जायचं आपल्याला. गावातलेच रस्ते आहेत हे. आणि चालताना हा मुलगा गाडीसोबत खेळतोय, हे बी आपण पाहिलेलं आहे. तर आता मित्रांनी कोण्या कामासाठी बोलवलं हे काही माहिती नाही, पण मित्रांनी बोलवलं म्हणल्यावर मित्राच्यासाठी अर्जंट धावून जाणं हे आपलं काम आहे, म्हणून मित्रासाठी आपण धावून चाललेलं आहे. आणि कोण्या गावाला जायचं हे माहिती नाही, पण मित्रांनी बोलवलं आपल्याला. आणि आता आपण गाडीवर बसलो, गाडी लागली आपल्याला आणि गाडीनं आपण मित्राच्या गावाकडे रोड चाललो आपण आता सरळ.
गाडी लागली आता आपल्याला. अर्जंटमध्ये गाडी लागली आपल्याला आता. लय अर्जंट काम आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा.
गाडी म्हणजे मोटरसायकल लागली आपल्याला. चला आलो आता आपण, खूप दूर आलो आता आपलं गाव सोडून. आणि हा वडोचा टर्न आहे, मोपकडं हा रोड चालला आहे. हे जे वाहन चाललेत हे मोपच्या बसस्टँडवर चाललेत. आणि आता हे मोपला आपण या ठिकाणी आलो. तर हा इकडे जातो, हा बोरखेडी रस्ता जातो. आणि आता आपल्याला मित्र येणार आहे गाडी घेऊन. मित्राची आपण इथं वाट पाहणार आहेत गाडी घेऊन आपल्याला नेण्यासाठी. बोरखडीकडे हा रोड जाणार आहे. आता मोप या गावातून हा रस्ता बोरखडीकडे चालला आहे. आणि मोपलं हे पात्र दगड घडवतात. हा रोड आता सरळ आणि हा मित्र आलेला आहे. या मित्राचं नाव आहे गणेश डोईफोडे. खूप छान मित्र आहे माझा हा. आणि गाडी घेऊन माझ्यासाठी उभा राहिलेला आहे आणि मला बोलवतो आहे. चला म्हणतो गाडीवर बसा. चला मग आता आपण गाडीवर बसूया आणि बोरखडीला जाऊया. तर आता आपण गाडीवर बसलो आणि हा बोरखडीकडं रोड मात्र डांबरीकरण चालू आहे. अतिशय छान. मित्र गाडी चालवतो आणि मी मध्येच हवा घेतोय. हा मित्र गणेश डोईफोडे गाडी चालवत आहे. चला मग आता या बोरखडीला जायचं आपल्याला. मित्राच्या गावाचं नाव बोरखेडी आहे आणि माझे बालपणचे मित्र आहेत. शाळेमध्ये सोबत शिकलोत आम्ही, सोबत राहिलो. आणि त्यानं बोलवलं म्हणजे मित्रानं बोलवलं आणि मित्राच्या बोलवल्याच्या नंतर आपण जायचं नाही हे कदापि शक्य नाही. म्हणून आपण आवर्जून निघलो बोरखडीला. अतिशय बोरखेडी जवळ आली आता. आणि हे जे टावर दिसतंय हे बोरखडीचं आहे. बोरखडीला आलो आपण आता. बोरखडीला नेमकं काय माहिती नाही अजून मला. हे गाव आलं तर बोरखेडी पाच वर्षात आलो आपण. हे गावातून इकडं जायचे. हे पुढे शाळा दिसती, जिल्हा परिषद शाळा, पिपळावाली बोर्ड. आणि ही गाडी मधात आली आता. हे पाहिजे, हे समोरचं मंदिर दिसतंय सोनेरी कलरचं, हे हनुमंताचं मंदिर आहे बोरखडीचं. बोरखेडी माझ्या पाणीत आहे.
या गाडी मागं जायचं आहे आणि सभा मंडप आहे, साधारण मंडप आहे. आणि ह्या ज्या पायऱ्या लागल्यात ह्या मंदिराच्या लागल्यात बा. सोनेरी कलेचं मंदिर होतं ना, दिसलं ना आपल्याला, तिच्या पायऱ्या लागल्या. आणि आपण आता आलो मंदिरात. जय श्रीराम, जय श्रीराम, हे जय बजरंगबली दिसलीत आपल्याला आता. पहा, आपल्याला दर्शन झालं लांबून आल्याच्या नंतर मारुतीचं दर्शन झालं. आणि इथं ज्ञानेश्वरांचा फोटो आहे. मला वाटतं हरिपाठ ज्ञानेश्वरीचं या ठिकाणी पारायण होत असलं पाहिजे. तर इथं बाजूलाच हे मारुतीचं दर्शन झाल्यानंतर बाजूलाच इथं काही किराणा माल कंप्लीट आहे महाप्रसादाचा प्रसाद करण्यासाठी. आणि शेगावी निवासी असलेले गजानन बाबा, मला पंढरपूरचे विठ्ठलरखुमाई आणि भगवंत श्रीकृष्ण या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. आणि हे गावची महिला मंडळ आहे. पहा, अरे बाप रे बाप, पुऱ्या करायली महिला मंडळ. म्हणजे इथं नक्कीच आपल्याला महाप्रसादासाठी बनवलं असं मला वाटतंय. हे मुक्ताई भजनी मंडळ आहे. हे मुक्ताई भजनी मंडळ आहे आणि एका कोप्यानं हे पुऱ्याचं काम करतात. खूप छान महिला आहेत तुमच्या या लाडक्या बहिणीला जर मुख्यमंत्री गावात विहीर आहे, याच विहिरीवर ह्या बाया पहिले पाणी भरत होत्या, पिण्याचं पाणी. लाडक्या बहिणीला या पुऱ्या लाटण्यासाठी जर काही एखादी मशीन मुख्यमंत्र्यांनी दिली तर अतिशय चांगलं होईल, बायांचा नेहमीचा त्रास कमी होईल. हे बघा, बाया हातानं कणिक लावतात. मला असं की बायासाठी या कणिक करायची मशीन दिली पाहिजे. या बायाने आपल्याला दाखवले कणिक मी हाताने तयार केली म्हणून. तर सप्ताह वगैरे काही असला, कार्यक्रम असला तर ह्या बाया हातानं न कणिक भिजवताना मशीननं कणिक भिजवताना लाडक्या बहिणीला फक्त 1500 रुपये द्यायचं, पण बहिणी रोज काम करतात, त्यासाठी काही यंत्र मशीन काहीतरी द्यायला पाहिजेत का नाही? पुऱ्या हातानेच करायच्या, सगळं हातानेच करायचं. हे मुक्ताई भजनी मंडळ आहे. हे पहा, सगळे ह्या पुऱ्या ज्या आहेत पोळपाटावर करतात. तर पोळपाटाच्या जी साच्या पाहिजेत, असं दाबलं प्रेस केलं की पुरी तयार झाली पाहिजेत आणि हे गावा मिळून द्यायला पाहिजेत. हे मुक्ताई भजनी मंडळ आहे सर्व हे.